शिवसेनेचा जुना शिलेदार हरपला, माजी आमदार सीताराम दळवी यांचं मुंबईत निधन. राजकीय वर्तुळातून आणखीन एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. शिवसेनेचे माजी आमदार सीताराम दळवी यांचं आज निधन झालंय. अंधेरी विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेनेच्या तिकिटावर ते विजयी झाले होते आणि त्यापूर्वी मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणूनही विजयी झाले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेल्या निष्ठावान शिवसैनिकांपैकी ते एक होते. शिवसेनेच्या उभारणीच्या काळात मुंबई आणि महाराष्ट्रात झालेल्या पक्षाच्या अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग होता. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस हे त्यांचं मूळ गाव असून ते त्यांचे मुंबईतील अंधेरी पूर्व येथे अखेरपर्यंत वास्तव्य होतं. मनसे नेते संदीप दळवी यांचे ते वडील होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा संदीप, मुलगी ॲडव्होकेट प्रतिमा आशिष शेलार, सुना नातवंडे असा परिवार आहे. आज संध्याकाळी सहा वाजता अंधेरीतील राहत्या घरातून त्यांची अंत्ययात्रा निघेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.